कार बहिणीनो, भावानो, बघा की आई पण कसं असतं. आई नावाची संपत्ती एकदा का आयुष्यातनं निघून गेली तरी किती कमवलं तरी माणूस भिकारीच असतो बघा. हॅपी मदर्स डे बरं का. आज मातृदिन आहे. मातृदिनाच्या तुम्हाला बहिणीला, भावांना सगळ्या शुभेच्छा. ज्यांना आई आहे त्यांना किती आज भारी दिवस आहे बघा बरं. हां, मी आज मोबाईल चेक करत असताना बघा, माझ्या मैत्रिणीने, माझ्या बहिणीने, माझ्या भावाने स्टेटस म्हणजे ठेवलेत बघा. त्याच्यात मम्मी त्यांच्या आईचा फोटो आहे. म्हणजे एका तर माझ्या मैत्रिणीनं असं इतकं भारी म्हणजे स्टेटस ठेवलं आहे बघा, जिच्या पोटी जन्म घेतला सगळं तिच्यासाठी. असलं भारी भारी स्टेटस ठेवले तर आई संग फोटो काढलेलं ते ठेवले. तर मला पण मम्मीची मला आठवण झाली. आज मातृदिन आहे म्हणूनच आठवण झाली असं नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी सांगितलं माझी मम्मी कशी गेली. मला वाईट वाटलं व आता आज आई नाही, माझ्या आईची जागा कोण घेऊ शकत नाही बरं का. सारखं कसं आहे बघा, सगळी नाती बदलते ती, पण आईचं नातं कसं असतं बदलत नाही. आई कुठला प्रसंग असू द्या, कसं पण असू द्या, त्यातनं आपल्याला बाहेर काढते. पण ही बाकीची नाती आहे ती ती वेळेवर कशी व परिस्थितीवर माणूस कसा आहे. पैसा जवळ असला की माणसासंग गोड बोलतो, पैसा नसू द्या कसं करतो बघा जाऊ. तसं आईचं कसं असतं बघा बरं, एखादं लेकरू जेवलं नाही तर त्याला जीव घालणार. पहिले आई तर बघा कशा होते, शाळेत जाताना लेकराला म्हणायच्या तू शाळेत नाही गेल्यावर तुला जेवणच देत नाही. आणि परत तीच आई मांडीवर घेऊन स्वतः जेवण चारायची तिला. नावानं पण फोन केलता बघा मला, दिदी आज मातृ दिवस आहे म्हणला. त्याला पण लय ध्यान होतं हो मम्मीचं. म्हणतो आपल्याला दिदी आपल्या मम्मीचं प्रेम मिळलं नाही, काय असेल ते आपल्याला अण्णानं केलं. पण कसं आहे मित्रांनो, आता मी स्वतः आहे, मला ताईला जरा जरा जरी आजारी पडली तर मी कशी कावरी बावरी होती बघा. कधी तिला दवाखान्यात नेईन, तिची काळजी मी कशी घेते कशी नाही. आम्हाला पण वाटतं ना, आम्ही पण आजारी पडले आमच्या मम्मीनं मग आमची अशीच काळजी घेतली असती. लय अवघड आहे, किती जरी कमवलं आणि आई नसली तरी खरंच बेकार आहे बरं का माणूस.
लय अवघड आहे आई. दुर्दैवानं मला नाही, पण कोणाच्या सुद्धा आयुष्यात असा कठीण प्रसंग येऊ नये की ज्याला आई नसावं बघा. म्हणजे माझ्या पण नवऱ्याचं बघा, तुम्हाला सांगते, मागच्या एक म्हणजे वर्ष झालं बरं का, व एक वर्षात दोघं पण आई वडील त्यांचं एका 4 महिन्यात त्यांना सोडून गेलं. आत्या काय आजारी होत्या बरं का, पण मामाचं कसं अचानकच हृदयविकाराचा झटका आल्यामुळं गेलं. बघा की त्यांना तर आईचं प्रेम पण नाही आणि वडिलांचं पण नाही. त्यांनी पण आज त्यांच्या काकीला लय मिस केलं. काय सारखं काय स्वयंपाक ती बनवायला लागली, ती काकीचं नाव काढते तर म्हणते तर अशी करत होती बघ काकी, तशी करत होती. म्हणजे आईचं महत्त्व लय आहे माणसाच्या जीवनात. आता उदाहरणच घ्यायचं म्हणलं तर बघा, घार आकाशी उंच असती पण चित्त सगळं तिचं पिलापाशी असतं. जनावरात म्हणा. आता एक कविता आहे बघा, हंबरुनी वासराला चटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. म्हणजे ती वासरू गाय चाटती त्याच्यामध्ये सुद्धा आई दिसती बघा. कवीनं पण किती छान कविता लिहिली आहे. खरंच आहे बरं का त्या कवींचं पण. बघा वासरू, गायचं वासरू जरा न तिच्या नजराआड झालं तर कशी आंबरटा फुडती बघा. हां, तिला पण वाटतं तिचं लेकरू तिच्या जवळ असावं. जे अनाथ आहेत, म्हणजे अनाथ नाही, वडील आहेत पण आई नसणारी परकीच किंवा मायेनं परकीच. आईचं डोक्यावर हात असल्यावर वेगळंच असतं. आई कष्ट करून मुलांना घडवू शकते, काय करू शकते. ज्याच्या नशिबात आईचं प्रेम नाही त्यांनी काय करायचं सांगा. तसं माझ्या बाबतीत माझं बॅडलं काय बरं का, मला आई नाही.